हाय नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल तनुजा वाकसे ब्लॉगमध्ये.
सकाळचे सात वाजलेत आणि इकडं चालू आहे रुपाचं दूध काढायचं. म्हशीचं दूध काढते रुपा. सगळ्यांच्या आंघोळ्याही झाल्यात, पुरींच्याही आणि सगळ्यांच्याच झाल्यात आंघोळ्या. जय तर मग काय उठले नाहीत, ते उठायचे राहिले.
झालं काय? हां,
स्वरा दीदी आणि सृष्टी आहे तिथं, त्यांचं पण सकाळी सकाळी सगळं आवरून झालं आहे. आणि इकडं दिवस पण उगवला आहे, सात वाजल्यात. नानाची पण आंघोळही झाले. आणि इकडं जय आणि तन्मय झोपल्यात, ते काय उठले नाहीत अजून.
ऐ ओय ओय, कशी खेळते सई, कशी खेळते आ, कशी खेळते?
जय इकडं शिकतोय बाईक चालवायला. स्कूटर तर चालवा येते त्याला, स्कूटर चालवतो, पण बाईक काही चालवली नव्हती कधी, पण आता तो चालवायला लागलाय चांगली.
काय करतोय रे तू? गुदगुल्या करतोय काय करतोय?
इथं चालू आहे मामा आणि भाच्याची मस्ती. परत भाऊ मळ्यात चालला होता, तर त्यांच्यासोबत जय आणि तन्मयनी पण छान अशा टपऱ्या बांधल्यात डोक्याला आणि ते पण चालल्यात. ऊन लागते म्हणून टपरी बांधली. भावाचं काहीतरी काम होतं मळ्यामध्ये, तर तो चालला होता, तर ही पण म्हणली आम्ही पण येतो, तर चाललेत तिघंजण मळ्यामध्ये. इकडं चालू आहे आईचं धान्य उपणायचं, तर ज्वारी उपन उपणायचं चालू आहे आईचं. तर खाली काय उपणत नाही, कारण खाली उपणायला लागल्यावरती शेरडं करडं कोंबड्याही पटकन त्याच्यामध्ये येतात आणि खात्यात धान्य ते. तर आईने असं शक्कल लढवून अशी खाटवरती जो उपणते, म्हणजे जनावरं पण काय शेरडं करडं कोंबड्या येणार नाहीत आणि खाणार नाहीत. आणि ज्वारी पण उपणायची होईल, तर ज्वारी गहू अशा पद्धतीने उपणते आई खाटवरती. आई चालली होती एकादशीला, तर एकादशीच्या वाऱ्या करते आई, महिन्याची एकादश असते आईची, आणि मग वारीला पण जाते पंढरपूरला. तर चालली होती वारीला जाण्यासाठी.
मसाला संपला होता काळं तिखट, तर मसाला बनवायचा होता, त्यासाठी इथं आमचं चाललं आहे. मसाले आणले होते खडे मसाले हे, तर ते निवडायचं, नंतर कांदा चिरायचा, खोबरं चिरायचं, नंतर ते चिर झाला आमचं निवडून मसालाही. आणि आता आम्ही बसलो जेवण करायला.
हरभऱ्याची भाजी बनवली, हरभरा भिजत घातला होता त्याची रस्सा भाजी बनवली मस्त पैकी गरमागरम. आता आम्ही बसलो जेवायला. आई गेली एकादशीला, आता येईल पण एकादशीवरनं, पंढरपूरला गेली एकादशीला.
चला आता आम्ही जेवण करून घेतो, आई आल्यावर भेटू. आई आली पंढरपूरला जाऊन,
पेढे घेऊन आले पंढरपूरमधनं. वाटते मी आता सगळ्याला, तर सगळ्यांना दाखव जर समृद्धी.
आई आली पंढरपूरवरून, तर सगळ्यांनी आईचा आशीर्वाद घेतला. म्हणजे ती पंढरपूरला वारी करून आले तर आपल्याला पण घडते वारी तिच्या पाया पडल्यानंतर.
पड पाया खाली पाड.
नंतर आमचं इकडं चालू आहे मिरच्या निवडायचं. मिरच्या निवडायच्या राहिल्या होत्या, तर आता सगळेजण मिळून आम्ही आता मिरच्या निवडणार आहे. रात्रीचा स्वयंपाक ही करून घेतला आणि भजे खायचे होते, तर इकडं माझं चालू आहे कांदा भजी बनवायचं.
कांदा बंदी भजी बनवायचं चालू आहे. तर कांदा बनव कांदा भजी बनवते.
सकाळच्या नाश्त्याची तयारी चालू आहे. तर सकाळीच तांदूळ आणि उडदाची डाळ भिजाय घातली होती आणि चांगली भिजली पण होती. आणि आता चालू आहे रुपाचं वाटायचं, बारीक करायचं. तर तांदूळ आणि उडदाची डाळ बारीक करून घेते रुपा. उद्या नाश्त्यासाठी डोसे बनवणार आहे, तर चालू आहे इथं वाटायचं. हे आहे दुसऱ्या दिवशीचं सकाळी. तर इकडं चालू आहे, आईने चूल सारवून घेतली होती, तर चुलीला आता हळदी कुंकू लावून घेते. सारवल्यानंतर हळदी कुंकू लावल्यानंतर चूल पण छान दिसते आणि आपल्याला पण स्वयंपाक ही करायला छान वाटतं. तर चालू आहे इथं आईचं हळदी कुंकू लावायचं. नंतर मला पण हळदी कुंकू लावलं आईने. आणि मी आता बनवणार आहे चुलीवरती डोसे. तर चुलीवरतीच तव्यामध्ये डोसे बनवते. चटणी बनवून झाली होती आणि दोन तीन डोसे पण बनवून झाले होते. चपात्या केल्या आणि नंतर लगेचच डोसे बनवून घेते. तर मस्त छान असे कुरकुरीत डोसे बनवून झाले होते माझे. आपल्याला जसे पाहिजे तसे बनवून बनवू शकतो. कडक पाहिजे असेल तर कडक, मऊ पाहिजे असेल तर मऊ.
डोसं बनवायचं चालू आहे. तर दोन बनवलेत, छान बनलेत पण एकदम मस्त मऊ लुसलुशीत आणि जसं आपल्याला पाहिजे तसं बनवते.
अगं हाय छडी काय ठेवता छडी घरात तुला नेत नाही पण मी
तर इकडे डोसा ही पण कडक मस्त झालाय.
दाबून.
मस्त अशी खोबऱ्याची चटणी बनवली आणि डोसे पण बनवून झाले. सगळ्यांनी पोट भरून डोसे खाल्ले. आणि असा होता आजचा छोटासा ब्लॉग, दोन तीन दिवसाचा एकत्र ब्लॉग होता हा. तर कसा वाटला सांगा कमेंट करून. धन्यवाद.